तर मैत्रिणींनो, आता आपला रक्षाबंधनचा सण येत आहे, तर आपल्या लाडक्या भावासाठी काहीतरी स्वीट बाहेरून मागवण्यापेक्षा आपण घरीच अशी एक मस्त झटपट होणारी रेसिपी ट्राय करूया. तर चला तर मग मी इथे 4-5 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याच्या कडा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असले तर त्याचे छोटे छोटे सुद्धा तुकडे करून घेऊ शकता, म्हणजे एका स्लाइसचे तुम्ही 4 भाग करू शकता. आता आपल्याला इथे एक तवा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये बटर टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता किंवा तेलातसुद्धा असे ब्रेड हे भाजू शकता. मी इथे बटर घेतलेलं आहे आणि बटर सगळीकडे स्प्रेड करून मी असे हे ब्रेडचे स्लाइस इथे भाजून घेत आहेत. ब्रेडचे स्लाइस आपल्याला पूर्ण क्रंची होऊपर्यंत भाजायचे आहेत, म्हणजे त्याचा करकरीत असा आवाज आला पाहिजे. म्हणजे आपले ब्रेड व्यवस्थित भाजलेत ना तर ब्रेडचं जे पुडिंग होणार आहे ते खूप छान आणि सॉफ्ट असं होतं. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडून आलटून पलटून ब्रेड भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता की ब्रेड स्लाइसना किती क्रंचीनेस आलेला आहे. तर ब्रेड स्लाइस आपले भाजून झाल्यानंतर गॅसवर आपल्याला एक भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये 200 ml म्हणजे साधारणतः 1 कप एवढं दूध घ्यायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला 3 चमचे साखर टाकायची आहे. जर तुमच्याकडे कंडेन्स्ड मिल्क अवेलेबल असेल तर तुम्ही इथे साखरेऐवजी कंडेन्स्ड मिल्क घालू शकता. मी इथे साखर घातलेली आहे. त्यानंतर ती साखर व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये वेलदोडेसुद्धा घालायचे आहे. तुमच्याकडे वेलदोड्याची पावडर असेल तर तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे 2 चमचे नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा कस्टर्ड पावडर घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची कस्टर्ड पावडरची कुठेही गुठळी राहता कामा नये, ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला बारीक असतानाच ते दुधामध्ये टाकायचं आहे. ते दुधामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता की मी दुधामध्ये कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाकलेलं आहे आणि त्याला उकळी देखील आलेलं आहे.
आता इथे गॅस बारीक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, जसे की तुम्ही बदाम, पिस्ता, काजू, बेदाणे टाकू शकता. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ना केशरच्या 4-5 काड्या देखील टाकायच्या आहेत. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक डब्बा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ब्रेडचे स्लाइस ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ते कस्टर्डचं दूध ओतून द्यायचं आहे. असे आपल्याला लेयर लावायचे. ब्रेडचा लेयर झाल्यानंतर त्याच्यावर कस्टर्डचं मिल्क ओतून द्यायचा, त्यानंतर आपल्याला असे ब्रेड ठेवायचे, म्हणजे ते ब्रेडमध्ये व्यवस्थितपणे शोषून घेतले जातील. तर इथे बघू शकता की माझं तयार झालेलं आहे. मी आता हे झाकण झाकून फ्रीजमध्ये 3 ते 4 तासांसाठी ठेवलेलं होतं आणि आता तुम्ही बघू शकता की आपलं ब्रेड पुडींग किंवा ब्रेड कस्टर्ड तयार झालेला आहे. Thank you.